राजारामबापू कारखान्याच्या प्रवेशद्वारावरील लावलेली पाटी आली हटवण्यास, घटनास्थळी जत पोलिसांकडून पाहणी. राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्या SANGLI च्या जत येथील साखर कारखान्याचे नामफलक बदलण्याबरोबर काळे फासण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. या जतमधील तिप्पेहळी या ठिकाणी जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचे युनिट 4 हा साखर कारखाना आहे. या कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरील असणाऱ्या राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नावावर काळे फासत अज्ञातांकडून राजे विजयसिंह डफळे अशा नामफलकाचे डिजिटल फ्लेक्स रात्रीमध्ये लावण्यात आले. या घटनेनंतर जत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलेला आहे. दरम्यान मुख्य प्रवेश कमानीवर लावण्यात आलेला राजे विजयसिंह डफळे नावाचा फ्लेक्स उतरवण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वीच गोपीचंद पडळकर यांनी कारखान्याची मालकी मूळ सभासदांची असून तो जयंत पाटलांनी मूळ सभासदांना परत करावा अशी मागणी करत यंदा कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही, प्रसंगी रस्त्यावरचा आणि न्यायालयाने संघर्ष करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान कारखान्याच्या नामकरण प्रकारावरून भाजप आमदार गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील असा संघर्ष आणखीन वाढणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
मी राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड राजारामनगर या संस्थेचे कार्यकारी संचालक आहे. माझे नाव रामचंद्र धीरेंद्रराव माहुली आहे. मी 2005 पासून ह्या कारखान्यात कार्यकारी संचालक या पदावर कार्यरत आहे. 2012 साली राज्य बँकेने राजे विशेष डफळे शेतकरी सहकारी साखर कारखान्यात दिलेल्या कर्ज वसुलीसाठी सेक्युरिटायझेशन कायद्याअंतर्गत सदरच्या कारखान्याचा ताबा घेऊन विक्रीसाठी निविदा प्रसिद्धी केली होती. सदरच्या निविदा राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याने भरली होती. 47 कोटी 81 लाख रुपयाची आपली निविदा होती. आम्ही दिलेली निविदा सर्वाधिक असल्यामुळे बँकेने आम्हाला चर्चेसाठी बोलवले. चर्चेअंती 47 कोटी 86 लाख रुपयाला हे कारखाना आपल्याला राज्य बँकेने विक्री करायच्या मान्यता दिली. ही गोष्ट 2012ची आहे. सदरचा कारखाना 47 कोटी 86 लाख रुपयाला घेतल्यानंतर कारखान्याच्या 10 ते 12 वर्ष बंद अवस्थेत असल्यामुळे मशिनरी बहुतेक सडलेले व गंजलेले होते व बॉयलर, टर्बाईन, मिल्स, रोलर्स ह्या सर्व पार्ट्स कार्यान्वित नव्हते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात 40 कोटीहून अधिक रक्कम गुंतवणूक करून हा कारखाना आपण सुस्थितीत आणून 2013-2014 गळीत हंगामापासून 2024-2025 गळीत हंगामापर्यंत आपण कारखाना अत्यंत यशस्वीरित्या चालवलेला आहे. सदरचा कारखाना चालवत असताना ह्या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या योग्य वेळी गाळप व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर गाळप व्हायला पाहिजे हे हेतूने आपण हा कारखाना चालवलेला आहे. अत्यंत ह्या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी अत्यंत समाधानी आहेत आणि आम्ही दिलेल्या दराबद्दल सुद्धा सर्व अत्यंत समाधानी आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वास या ठिकाणी राजाराम बापू कारखान्याने संपादन केलेलं आहे. अलीकडचे एक 8 ते 10 दिवसाच्या काळात या भागातील काही लोकांनी राजकीय स्वार्थासाठी हा कारखाना अमुक व्हायला पाहिजे, तमुक व्हायला पाहिजे असं घोषणा करून दुराडा वगैरे पेटवायचं नाही किंवा कारखाना चालून द्यायचं नाही असं भक्रचे विधान या ठिकाणी होत आहेत. याबद्दल आपण कायदेशीररित्या याची सत्यता तपासून घेणारच आहोत. त्या दरम्यान काल रात्री काही लोकांनी अज्ञात इस्मानी राजारामबापू कारखान्याच्या नावावर राजे विशेष डफळे कारखान्याचे स्टिकर चिकटून किंवा राजारामबापू कारखान्याच्या नावावर काळीमा फासून या ठिकाणी प्रकार घडलेले, ह्या प्रकारचे आपण तीव्र शब्दात निषेध करतो. राजारामबापू कारखाना हा एका व्यक्तीच्या मालकीच्या संस्था नाही आहे, हे 12,000 ऊस उत्पादक सभासदांच्या संस्था आहे. 12,000 ऊस उत्पादक सभासदांचे विश्वास या ठिकाणी आपण संपादन केलेला आहे. अत्याधिक सर्वाधिक जास्त दर देऊन आपण सर्व ऊस उत्पादकांचे विश्वास संपादन केले. काल रात्री घडलेल्या घटनेचे आपण तीव्र निषेध करतो आणि कायदेशीर बाबीचा तपासणी करून पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहोत. जे योग्य ते घेतील ते कायदेशीर जे काय कारवाई करण्यात येईल ते करण्यात आपण कमी पडणार नाही, हे सर्वांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद.
तुमचे सिक्युरिटी ऑफिसर प्रकाश पाटील यांनी रीतसर जत पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दिलेली आहे की नाव बदलून त्या ठिकाणी विजय राजे डफळे सरकार म्हणून नाव
असं नाव एका रात्रोरात्री बदलता येत नाहीये.
मग पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे तुमचं,
पोलीस स्टेशनला आपण घटनेचे रिपोर्टिंग केलेले आहे, तक्रार असं म्हणता येत नाही. काल रात्री जे घटना घडलेली आहे ते घटनेचे रिपोर्टिंग आपण पोलीस स्टेशनला केलेले आहे.
मग तुम्ही तक्रार दाखल करणार आहेत का?
हां, ते कायदेशीर बाबी तपासून घेणार आहेत. हा कारखाना राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचाच आहे आणि असं काही रात्रोरात्री स्टिकर चिकटून नाव बदलता येत नाही. कायदेशीर कारवाई या ठिकाणी निश्चित होईल.
राज्य सरकारला तुमची मागणी काय आहे? हे असा जो प्रकार घडलेला आहे,
राज्य सरकारकडून आपलं मागणी काय नाही, आपण कायदेशीररित्या MSC बँकेकडनं हा कारखाना घेतलेला आहे. राज्य सरकार त्यात काय हस्तक्षेप करणार नाहीत असं मला वाटते. राज्य बँकेने त्यांच्या कर्ज वसुलीसाठी हा कारखाना विक्री काढलेला आहे. हा राज्यातील एकमेव कारखाना आहे, असा अनेक कारखाना त्या त्या बँकेने कर्ज वसुलीसाठी विक्री केलेला आहे. त्यांनी विक्रीमध्ये काही लोकांनी घेतलेले आहेत. SANGLI जिल्ह्यात सुद्धा 2-3 कारखाना आहेत, कोल्हापूर जिल्ह्यात आहेत. राज्यात असं अनेक कारखाना आहेत की ते कर्ज वसुलीसाठी हा रीतसर कारखाना घेतलेला आहे आणि बँकेकडून घेतलेले आहे आपण.
मग तुम्ही रीतसर कारखाना घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.